नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण मुगवड्याची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच भागामध्ये या मुगवड्याला सांडगे देखील म्हणतात, तर त्याच सांडग्याची किंवा मुगवड्याची भाजी आपण बनवूयात. तर बनवायला अतिशय सोपी आहे आणि तेवढीच चविष्ट देखील लागते. चला तर मग सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी ह्या मुगवड्या घेतलेल्या आहेत. तर एवढ्या मुगवड्याची भाजी 2 ते 3 माणसाला बस होईल. चला तर मग ही भाजी बनवूयात. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल छान गरम झाले की ह्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. बारीक वाटलेला लसूण टाकून घेऊयात. लसूण आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि थोडंसं परतल्याच्या नंतर ह्यामध्येच आपण मुगवड्या टाकून घ्यायच्यात आणि ह्यामध्ये मुगवड्या देखील छान परतून घ्यायच्या आहेत, भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने एखादा 2 मिनिटभर हे परतून घ्यायच्यात मुगवड्या. तर छान इथे भाजलेल्या आहेत मुगवड्या. कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता ह्याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात. तर अर्धा चमचा मी लाल तिखट टाकते, अर्धा चमचा लाल मसाला टाकून घेऊयात. जे कुठला आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे तो मसाला वापरायचा आहे. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. छान याला मिक्स करून घेऊयात आणि हलकंसं कोमट झालेलं मी ह्याच्यामध्ये पाणी टाकत आहे. तर 1 ते 1.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे, कमी किंवा जास्त. तर अशा पद्धतीने मी भाजीला फोडणी दिलेली आहे. आता ह्यामध्ये मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे. या कुटामुळे भाजीला छान असा दाटसरपणा येतो. छान असं मिक्स करून घेऊयात. परत ह्यामध्ये मी कारळ आणि तिळाचं कूट टाकून घेत आहे चमचाभर. माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलेलं आहे, नाही टाकलं तरी चालेल. छान असं परतून घेऊयात. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्याच्या नंतर छान एकदा मिक्स करून घेऊयात आणि भाजी झाकून ठेवूयात. छान असं 10-15 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी यावरती झाकण ठेवले. आता भाजी छान शिजलेली आहे. मध्ये मी 1-2 वेळा भाजीला उघडून पाहिलं होतं. तर अशा पद्धतीने इथे भाजी छान अशी तयार झालेली आहे, मस्त शिजलेली आहे. पाहू शकता मस्त तेल देखील सुटलेलं आहे साईडने. तर वरतून आता परत एकदा कोथिंबीर टाकून घेऊयात भरपूर. तर ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत छान लागते आणि जेव्हा आपल्याकडे भाजीला काही नसेल तेव्हाही आपण भाजी बनवू शकतो. आता बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये ताजा भाजीपाला मिळत नाही, तर त्यावेळेस आपण ही भाजी नक्की बनवून खाऊ शकतो. मुगवड्याची किंवा सांडग्याची भाजी आपण कोणत्याही प्रकारची बनवू शकतो. रस्सा भाजी किंवा सुकी भाजी जी आपल्याला आवडेल ती पद्धत आपण पद्धतीने भाजी बनवू शकतो. तर या ठिकाणी मस्त आपली मुगवड्याची भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी सर्वांनाच लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. तर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.